भिवंडी तालुक्यातील दलोंडे गावात जय बजरंग क्रीडा मंडळाच्या वतीनं आयोजित आम्ही दलोंडेकर चषक दोन हजार सव्वीस ही भव्य क्रिकेट स्पर्धा तीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत मोठ्या उत्साहात पार पडली. ग्रामीण भागातील तरुणांना क्रीडा मंच उपलब्ध करून देणं हा स्पर्धेचा मुख्य उद्देश होता. या स्पर्धेस रेझोनिया कंपनीनं सी एस आर उपक्रमाअंतर्गत मोलाचे सहकार्य केले. उद्घाटन प्रसंगी कंपनी प्रतिनिधींनी टॉस उडवून खेळाडूंचे मनोबल वाढवले. समारोप समारंभात पाच्छापूर संघानं विजेतेपद पटकावले, तर वाहुली संघ उपविजेता ठरला. विजेत्या संघांना चषक व रोख पारितोषिके प्रदान करण्यात आली. खेळ, शिस्त, संघभावना व सकारात्मक विचारांचा संदेश देणारी ही स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाली.
सर, जवळजवळ तीन दिवसापासून हा अ, महासंग्राम चालू आहे चेंडू आणि बॅटमध्ये आणि याच्यात जवळजवळ तीस ते पस्तीस संघांनी सहभाग घेतलेला आहे. आणि आमचा उद्देश असा आहे की जी तरुणाई आहे आपल्या महाराष्ट्रातली, त्यांचं अ, शारीरिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित राहावं आणि एक एक एकोप्याचा मेसेज जावा, एक प्रेमाचा मेसेज जावा अ, आणि त्याच्यात बहुतेक आम्ही अ, म्हणजे सक्सेस झालेलो आहोत. आणि ही जी तुमची कंपनी आहे रेझोनिया, यांनी खरंच अ, फार सहकार्य केलेलं आहे. अ, म्हणजे आम्हाला बक्षिसांची सुद्धा अ, त्यांच्याकडून मिळालं आणि त्याच्यानंतर जेवणाची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली आणि सर्वात महत्त्वाचं सर, अ, माझ्या दृष्टीने अ, कुठल्याही प्रकारची भांडण न होता ही स्पर्धा पार पडली शांततेत. आता फक्त एकच अ, सामना राहिला आहे आणि ते पण शांततेत होईल अशी अपेक्षा बाळगतो.
विशेष म्हणजे इथल्या ट्रॉफी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथे आणि इथे खेळत असणारे खेळाडू अतिशय जिद्दीने खेळतात आणि चांगला खेळ खेळतात.
एकूण या स्पर्धेमुळे तरुणांना या स्पर्धेचा कशा प्रकारचा फायदा होईल?
तरुणांना त्यांच्या पुढच्या भविष्यात चांगली वाटचाल पुढे होण्यासाठी फायदा होईल.